रोहा तालुक्यातील कोलाड, वरसगाव, खांब परिसरात काही भागात सोमवारी दुपारी वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने तडाखा दिल्याने येथील जनजीवन विस्कळीत झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. उन्हाळी रब्बी हंगामातील भात पीक तसेच शेतीचे नुकसान झाले असून आंबा, काजू, फळबागा धोक्यात आल्या आहेत. गेली काही दिवस उष्णतेचा पारा बेचाळीस अंशाहून अधिक असल्याने उकाड्याने नागरिक हैराण झाले होते. त्यात सोमवारी दुपारपासून वातावरणामध्ये बदल दिसून आल्यानंतर अचानक वादळी वाऱ्यासह रोहा तालुक्यातील कोलाड आणि परिसरात अवकाळी पावसाने जोरदार तडाखा दिला. मुंबई गोवा महामार्गालगतच्या गावहद्दीत जोरदार पाऊस झाला असल्याने उन्हाळी भातपीक तसेच आंबा, काजू, फळबागा तसेच रानमेव्याचे मोठे नुकसान झाले आहे. कोलाड परिसरातील कोलाड, वरसगाव, खांब, उगाव, चिंचवली, तिसे परिसरातील उन्हाळी भात कापणीची लगबग सुरू असतानाच अचानक पाऊस पडल्याने बळीराजाची मोठी तारांबळ उडाली. Janoday करिता विश्वास निकम, कोलाड.